दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहरातील नवरंग पाण्याच्या टाकीजवळील मनपाच्या भूखंडात रोजचा कचरा संकलन केला जातो. यामुळे परिसरात मच्छर, डास, माशा यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे व दुर्गंधी देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते आहे. बऱ्याच वेळी येथे मोकाट जनावरे फिरताना दिसतात. जवळच्या परिसरात अनेक नागरिक या जागेचा शौचालयासाठी देखील वापर करतात. यामुळे नेहरू हाऊसिंग सोसायटी नवरंग पाण्याच्या टाकी परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. या परिसरातील नागरिकांनी एकत्र येत धुळे मनपाच्या कचरा गाड्यांना थांबवत या भूखंडाला टाळे ठोकले आहे. तसेच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये अशी मागणी करत सर्वच कचऱ्यांच्या गाड्यांना बाहेरच उभे केले आहे. या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणात कचरा संकलित केला जातो तो वेळोवेळी उचलला जात नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणाहून हा कचरा डेपो शहराच्या बाहेर घेऊन जावा, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा संकलित करू देणार नाही अशी भूमिका नवरंग पाणी टाकी परिसरातील नागरिकांनी घेतली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी खैरनार, नेहरू हाऊसिंग सोसायटीमध्ये राहते आहे. गेल्या काही वर्षापासून इथे ड कचरा डेपो यांनी आणून ठेवलेला आहे नगरपालिकेच्या जागेवर. मेलेले कुत्रे, सडलेला वास सगळा इथे सगळ्यांना येतो आहे. कॉलनी एरिया आहे, खूप त्रास होतोय सगळ्यांना. डास यावर्षी इतके जास्त झालेत, सगळ्यांना खूप वैतागलेत. काही लावलं तरी फरक पडत नाही त्या डासांना. लहान लहान पोरं येत आहेत, सगळ्यांच्या तब्येतीवर फरक पडतोय. तर आमची मागणी आहे की इथून कचरा डेपो हलवावा आहे.
मच्छरांमुळे आम्ही इतकं भयंकर पूर्ण कॉलनी एरिया आणि सगळीकडे सगळे लोक त्रस्त आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळी तोच प्रॉब्लेम, दुपारी तोच, रात्री, संध्याकाळी झोप उडून गेलेली आहे. अगदी झोपच नाही आम्ही लोकांना. अगदी म्हणजे हे कचऱ्याचं नको आहे आम्हाला इथे, हे सगळं बंद करा इथून. हे गावाच्या बाहेर असतं, असं याच्यामध्ये कॉलनी एरियामध्ये नसतं हे. जरी प्रशासनाची जागा असेल तरी पण नाही.
दरम्यान संबंधित अधिकाऱ्यांनी आयुक्तांशी चर्चा करून लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी त्यांना एक दिवसाची मुदत दिल्याने मनपा प्रशासन आता हा कचरा डेपो कुठल्या ठिकाणी स्थलांतरित करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.